नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
जाडरबोबलाद तालुका जत येथे जत तालुका वंचित आघाडीचा तालुका पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. या मेळाव्याच्या वेळी प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित पदाधिकाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यानंतर या मेळाव्याला मार्गदर्शन करताना जत तालुका अध्यक्ष अमोलभैया साबळे यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर जिल्हा उपाध्यक्ष संभाजी चंदनशिवे व जिल्हा सरचिटणीस श्रीकांत होवाळसर यांनीही या मेळाव्याला मार्गदर्शन केले. यावेळी वंचित आघाडीच्या वतीने जत विधानसभा लढण्याचा निर्णय घेण्यात आला. जत विधानसभा प्रमुख विठ्ठलबाबा पुजारी यांनी केलेल्या कार्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने विठ्ठलबाबा पुजारी यांनी पक्षवाढीसाठी केलेल्या कामाचे कौतुक करून या विधानसभेसाठी विठ्ठलबाबा पुजारी यांचे नावावर एकमत होऊन वरिष्ठाकडे नाव पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष गेजगे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार जत विधानसभा प्रमुख विठ्ठल पुजारी यांनी मानले. या मेळाव्याच्या नंतर पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रिया पाहूया.
मी प्राध्यापक श्रीकांत हुवाळे, वंचित बहुजन आघाडी, सांगली जिल्हा सरचिटणीस. काल दिनांक 1/10 रोजी जाडरबोबलाद या ठिकाणी जिल्हा पदाधिकारी आणि तालुका पदाधिकारी यांची बैठक जाडरबोबलाद येथे विधानसभा क्षेत्राध्यक्ष विठ्ठल पुजारी यांच्या संयोजनानं त्या ठिकाणी पार पडली. या बैठकीसाठी जिल्हा सरचिटणीस म्हणून मी स्वतः होतो, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी चंदनशिवे, तालुका अध्यक्ष अमोल साबळे आणि जत तालुका विधानसभा कार्यक्षेत्र अध्यक्ष विठ्ठल पुजारी, प्रत्येक गावचे शाखाध्यक्ष आणि तालुक्यातील विविध पदाधिकारी या बैठकीला हजर होते. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमच्या पक्षाकडं खूप जो लोकांची उमेदवारीसाठी मागणी चालू आहे, पण काल आमच्या बैठकीमध्ये विठ्ठल पुजारी, आमच्या जत तालुका कार्यक्षेत्राध्यक्ष यांच्या नावाची शिफारस आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्याकडे करून त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उमेदवारी मिळण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहोत आणि डेफिनेटली आम्ही मिळवणार आहोत.